नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण अतिशय पौष्टिक असा भरपूर प्रोटीनयुक्त कच्च्या दुधाचा खरवस कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि तोही गूळ घालून करायला अत्यंत सोपा आहे, अगदी कोणीही बनवू शकता. तर त्यासाठी इथे आपण घेतलेली आहे एक मोठी बाऊल आणि या प्रकारे या एका कपाने मी हे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तुम्ही कोणतीही वाटी वगैरे हे दूध मापायला किंवा साहित्य मापायला घेऊ शकता. तर इथे आपण या कपाने 2 कप दूध घेतलेलं आहे. दूध घट्टसर असतं, तर यामध्ये इथे मी 1 कप पाणी घालत आहे. हवं तर आपण साधं दूधसुद्धा यामध्ये घालू शकता. आणि याच कपाने 1 कप गूळ आपण यात घालणार आहोत. जर आपल्याला आणखी गोड हवं असेल तर थोडा गूळ आपण वाढवू शकता, परंतु एवढा गूळ यासाठी पुरेसा आहे. आणि हाच खरवस तुम्ही साखर घालून सुद्धा बनवू शकता. गुळाच्या ऐवजी तुम्ही 1 कप साखरसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर या प्रकारे चमच्याने आपल्याला हा गूळ या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय गूळ छान असा मिक्स होत आहे आणि दुधाचा रंगसुद्धा गुळामुळे थोडासा बदललेला आहे. तर आता हे दूध आपल्याला गुळामध्ये थोडंसं कचरं वगैरे असू शकतं, त्यामुळे या प्रकारे चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर हे दूध तुम्ही घेताना एक लक्षात ठेवायचं आहे, जर म्हशीचं किंवा गाईचं हे दूध पहिल्या दिवशीचं असेल तर त्यामध्ये पाणी किंवा दूध थोडं जास्त घालावं लागतं, नाहीतर खरवस जास्त चिवट येतो. आता यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे आणि इथे गॅसवर आपण एक पॅन गरम केलेली आहे, त्यामध्ये पाणी छान उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण एक स्टँड ठेवलेला आहे. हवं तर कुकरमध्ये सुद्धा आपण हा खरवस वाफवायला ठेवू शकता. बघा आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण खरवसचं जे दूध आहे तर ते इथे आपण शिजण्यासाठी ठेवूया आणि यावर झाकण ठेवायचे. साधारण एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्याला हा खरवस रेडी झालेला दिसेल. 20 मिनिटांनंतर बघा झाकण उघडून बघितलं तर खरवस छान असा केकसारखा शिजून तयार झालेला आहे. एका सुरीच्या किंवा चमच्याच्या मदतीने तुम्ही खरवस नीट शिजलाय की नाही बघू शकता. जर यामध्ये सुरी आरपार गेली आणि पातळ वाटलं नाही मिश्रण म्हणजे खरवस तयार झालेला आहे, बघू शकताय. तर इथे खरवसचा डबा आपण छान थंड करून घेतलेला आहे. खरवस छान थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कापायच्या आहेत. आहे ना सोप्पा, अगदी साधारण 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होणारा आणि खायला अप्रतिम, अगदी पेढ्यांपेक्षा सुद्धा खूप चविष्ट लागतो. गुळाचा खरवस तर खरंच अप्रतिम लागतो. यामध्ये आपण वेलची पावडर घातल्यामुळे अगदी पेढ्यासारखी चव याला येते. आता या पद्धतीने आपण याचे काप करून घेत आहोत. आता वडीसुद्धा काढून बघितलेली आहे. बघा किती छान अशा खरवसच्या वड्या तयार आहेत. छान अशा स्पॉन्जी आणि चवीला अप्रतिम लागतात. या पद्धतीच्या गुळाच्या खरवस वड्या तुमच्याकडे ज्यावेळेसही दूध उपलब्ध होईल त्यावेळेस नक्कीच करून बघा. साखरेपेक्षा नक्कीच दुप्पट पौष्टिक आहेत आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतात. फक्त लहान मुलांना आपण ह्या कमी प्रमाणात द्यायला हव्या, कारण पचायला ह्या थोड्या जड असतात. तसेच गर्भवती स्त्रिया किंवा बाळाला दूध पाजणाऱ्या माता यांनीसुद्धा न खाल्लेलीच बरी, कारण पचायला जड असते आणि त्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो किंवा स्तनदा माता ज्या असतात तर त्यांच्या बाळालासुद्धा त्रास होऊ शकतो. तर अशा पद्धतीची ही खरवस वडी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्याकडे तर दूध उपलब्ध नाही, मग खरवस वडी कशी बनवायची, तर साध्या दुधापासून सुद्धा खरवस वडी बनवायची एक छान अशी recipe जर तुम्हाला हवी असल्यास मी नक्कीच आपल्या चॅनलला अपलोड करेल. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच आपल्या वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.